तेव्हा तसं होतं, घरोघरी मसरं असायची, दुभतं असायचं, खाऊन पिऊन आपल्या घरात एक पैलवान राहायलाच पाहिजे अशा प्रत्येक वडिलांची इच्छा. त्यामुळे कुस्ती वाढत गेली. पहिल्या लोकांना कसं होतं की खाऊन पिऊन तब्येत जितकी चांगली राहील ह्याला महत्त्व आहे, आणि तेव्हा होतंच हो तेव्हा तसं. दूध वगैरे प्यायला द्यायचं. भाऊ चांगले झाले. चांगले झाल्यानंतर पहिली कुस्ती भाऊंची ह्याला समडोळीला चिमणा पैलवान म्हणून तिथं चांगला होता काय, मग तिथं भाऊ खेळायला गेले. खेळायला गेल्यावर ती चिमणाला फिरताना भाऊ उठले तर त्याला काय म्हणले लोक, अरे बस की म्हणले, तू काय खेळणार आहेस, बस म्हणले. नमस्कार, माझं नाव Sahebji Imam Sayyad, कवठे पिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली. पहिल्यापासून आमच्या कुस्तीची परंपरा चालू आहे. पहिलं खांबाळ्याचं गाव म्हणत होते, खांबाळ्याचं पहिलं गाव म्हणजे खांबाळ्याचं फार मोठं कुंभा होता, ते माकणानं जेवण जात होतं, इतकी ती पैलवान ती होती. ते खांबाळे म्हणून पहिलं खांबाळे होते होते नाही, पहिले पैलवान खांबाळे होते इथं, खांबाळ्याचं गाव म्हणत होते, खांबाळ्याचं गाव.
खांबाळे. खांबाळे. हां हां हां.
आणि पुन्हा नंतर मग भाऊ माण्याचं गाव.
तुमच्या आणि हिंद केसरी मारुती माने ह्यांची म्हणजे मैत्री कधी झाली, कशी होती काय?
मी शाळेत जात होतो, मग तिथं उर्दू शाळा होती आणि त्याला लागून तालीम होती. मी त्यामध्ये सहावीला होतो, 7-11 वर्षाचा होतो. मग मी काय करायचं, शाळा सोडायला जायचं नाही शाळेत, तालमीत जाऊन ते बघत बसायचा. मला त्याचा छंद लागला. मग त्यावेळेला इथं भरपूर पैलवान होते हो. मी मग तिथंच बसायचं, शाळा शिकायची नाही काही नाही, मी घरी यायचा. घरी आल्यानंतर मला ते छंद लागला. छंद आल्यानंतर मग आम्ही इथं आमची कोळ्या तालीम आहे आमची, मग कोळ्या तालीमीत मी तिथे जाऊ लागलो. तिथं जात असताना सुभाष कोळी, निवृत्ती कोळी, तिथं बी आमचे एक 50 बरोबर पैलवान तिथं होते. मग तिथं आम्ही खेळायचं, तिथं खेळायचं. मग चांगलं आम्ही बी खेळायला आलो. मी बी सांगली मिरज तालुक्यामध्ये मी 58 किलो गटामध्ये 2 नंबरनं आलो आहे खेळत असं झारे तालीम मिरजला तेव्हा. मग मी तिथनं झालं. मग तिथनं मग सुभाष कोळी यांची भाऊंची जादा घसट असल्यामुळं मी सुभाष कोळीवर असणार. मग त्यामुळं भाऊ मला म्हणायचा, साहेबला घे, कुठे जायचं असलं तर असू दे, साहेब घे, असं आम्ही जायचं. मग भाऊ कसा स्वभाव होता, तो गरीब आहे तो श्रीमंत आहे, कधी त्यांनी मानलं नाही, सगळी आपल्या आपुलेपणानं धरून नेणार आम्हाला. मग गेली 25 वर्षे मी त्यांची, 25 ते 30 वर्षे मी त्यांची सेवा केली, एक वडिलावाणी सेवा केली. गावात ह्या कवठे पिरान गावाला माहीत आहे, भाऊचा सेवक कोण आहे ते साहेब सय्यद आहे. काय त्यावेळा कुस्त्या भाऊंच्या मोठ्या मोठ्या व्हायच्या, त्यावेळा आमच्या गावाला वाहनं काय नव्हती साहेब.
कुस्त्या त्यांच्या
तेव्हा फक्त गाड्या, बैलगाड्या असायच्या. मग आमच्यासारख्या तिथं दाद लागायची नव्हती जायला. मोठी मोठी मोठ्या लोकांच्या गाड्या असायच्या, त्यांनीच आपल्या गाड्यात कडबा बिडबा ठेवून जायचं तिकडे खेळायला घेऊन जायचं. तेव्हा भरपूर कुस्त्या भाऊच्या होती त्यावेळेला. आता हे सांगतील आमचे मित्र, तुम्हाला गायकवाड साहेब सांगतील. मग असं करत करत आम्ही भाऊबरोबर बरंच वर्ष 25 कुस्त्या प्रत्येक खेड्यापाड्यासनी असायची.
कुस्त्या कुठं कुठं असायच्या?
पहिले भाऊ ज्या भाऊची परिस्थिती गरीब, 1.5 एकर जमीन, तिघं भाऊ भाऊ, भाऊची परिस्थिती गरीब असताना सुद्धा भाऊ पैलवान चांगले चमकाला आले. चमकाला आल्यानंतर मग आपले जाकलीकर म्हणून इथं होते, त्यांच्या घरी भाऊ राहायला तिथं होते. मग त्यांनी भावना सकार करायचं, दूध वगैरे प्यायला द्यायचं. भाऊ चांगले झाले. चांगले झाल्यानंतर पहिली कुस्ती भाऊंची ह्याला समडोळीला चिमणा पैलवान म्हणून तिथं चांगला होता. काय मग तिथं भाऊ खेळायला गेले. खेळायला गेल्यावर ती चिमणाला फिरताना भाऊ उठले तर त्याला काय म्हणले लोक, अरे बस की म्हणले, तू काय खेळणार आहेस, बस म्हणले. रावसा मारकरी म्हणले, काय म्हणले त्याला पाडून काय म्हणले, ते तुम्ही पैसे घेचला, तुम्ही पाडा त्याला, असं म्हणत असताना रावसा मारकरी सांगितले धरा कुस्ती. धरले चिमण अण्णाला तिने मला वाटते बघा 6 मिनटात तिने पाडलं. तेव्हापर्यंत भाऊचं नाव जरा टणक झालं. टणक झाल्यानंतर लोकांनी गावाला आमच्या लक्ष दिलं, काय संपूर्ण गाव आमच्या भाऊच्या पाठीशी. आणि जिथं भाऊंची मोठी कुस्ती असेल काय तिथं आमचं गाव सगळं उपास धरत होतं, रोजा उपास करणार आमचा समाज. ज्या वेळा भाऊचा कुस्ती झाली का आलं
आणि बक्षीस काय असायचे त्यावेळेस? कुस्ती जिंकल्यावर बक्षीस काय असायचे?
पहिलं बक्षीस काय नव्हतं, पहिले नारळ होती, नारळ 2 रुपये 5 रुपये असले पहिले देत होती. काय पहिलं पैसे नव्हतं कुस्त्याचे, नारळ इकडे देत होती. परंतु काय आहे त्यावेळेला दुभतं जे जनावर जादा होती, घरोघरी 4 2 4 म्हसर होती, त्यामुळे दुधाला हागी नव्हती आणि खायला हागी नव्हती, त्याला गवळीत नव्हतं कोण. त्यावर ढीक तुम्हाला सांगतो, दूध तूप तूप काय खाव किती मुबलक. आणि भाऊंचे एक मित्र होते बापू देसाई म्हणून. बापू देसाई चांगलं घराणं पहिल्यापासून, त्यांचं 35 एकर जमीन, तिथं भाऊ जायचे ते तिने लढतीला त्याला घेऊन, त्यांना घेऊन. ते भाऊ काय तिथं जेवायचं इथं जेवायचं, जेवायला काय हागी नव्हती आणि खायला बी हागी नव्हती. इतकं भाऊंचं भाऊवर प्रेम होतं गावचं. एक पैलवान गावचा पैलवान म्हणलं तर भाऊ, आणि गावची संपूर्ण माता पिता भाऊवर मातावानी प्रेम करणारे भाऊ होते.
बक्षीस 2 रुपये किंवा नारळ हे श्रीफळ किंवा ते काय शाल वगैरे द्यायची. मग ते पर त्यांना ही कसं काय कामधंदा सोडून ती कुस्ती कशी काय करायची? म्हणजे घरचे वगैरे त्यांना जाऊ द्यायचे कुस्ती करायला?
पहिलं कसं होतं, पहिल्या लोकांना कसं होतं की खाऊन पिऊन तब्येत जितकी चांगली राहील ह्याला महत्त्व आहे. आणि तेव्हा होतंच हो, तेव्हा तसं होतं. घरोघरी मसरं असायची, दुभतं असायचं, खाऊन पिऊन आपल्या घरात एक पैलवान राहायलाच पाहिजे अशा प्रत्येक वडिलांची इच्छाच. त्यामुळे कुस्ती वाढत गेली आणि कुस्ती वाढत गेली आणि त्यामुळं सगळी पैलवान घरोघरी पैलवान झाले. आमच्या गावामध्ये अनेक पैलवान रावसाहेब मारकरी भाऊचे वस्ताद, रावसाहेब मारकरी, बापू देसाई, पिरा साळुके, संपतराव पाटील असले भरपूर पैलवान झाले त्या. मग काय काय वेळेला भाऊ इथून कोल्हापूरला चांगले चांगले भाऊ खेळतात म्हणून कोल्हापूरला गेले भाऊ. कोल्हापूर गेल्यानंतर भाऊंना एक 4 दिवस झाल्यानंतर गुरुवार 2 दिवस पुढं होता आमच्या देवाचा वार. तर भाऊंना म्हणले, अरे मला सोडून तू इथं आलायस काय, असं देव जाऊन देव स्वप्न सांगितलं मला. भाऊ म्हणले मला सांगायचं, उठलो म्हणले बघतो तर काय नाही. दुसरी दिवशी म्हणले मोजा बांधला, ते म्हणले कवठे पिरानला आलो. तर भाऊमध्ये काय होते, दैवशक्ती होती. आमच्या या बाबाची पांढरा आहे सात बाबा, त्यांची दैवशक्ती होती. इथं आले, आज कुठलाही पैलवान खेड्यामध्ये हिंदकेसरी झालेला नाही. कुठलाही पैलवान कोल्हापूर इकडं लांब लांब हरियाणा खेळायला गेले, हिंदकेसरी झाले. पण भाऊनी आपलं पांढरं सात सदाची पांढरं सोडली नाही, कवठे पिरानमध्ये हिंदकेसरी झाले.